तरंगलांबी म्हणजे काय? Wavelength. Wavelength म्हणजे एक पार्टिकल जेव्हा पूर्ण एक व्हायब्रेशनची सायकल पूर्ण करतो तेव्हा ती जे पूर्ण अंतर जो ते कापतो त्याला म्हणतो आपण तरंगलांबी म्हणजे wavelength. आणि फ्रिक्वेन्सी म्हणजे वारंवारतेचा अर्थ होतो की एका एकक वेळेमध्ये, एका युनिट टाईममध्ये असे किती व्हायब्रेशन्स होतात, किती सायकल्स होतात, त्याला म्हणतात फ्रिक्वेन्सी म्हणजे wavelength. आता जो दृश्य प्रकाश आहे म्हणजे व्हिजिबल लाईट आहे, यामध्ये wavelength म्हणजे तरंगलांबीचा सिक्वेन्स रंगांनुसार आणि फ्रिक्वेन्सी म्हणजे वारंवारता सिक्वेन्स आपल्या व्हिजिबल लाईटमध्ये हा उलटा आहे. म्हणजे यामध्ये तरंगलांबीमध्ये सगळ्यात जास्त कोण असेल तर तो आहे रेड म्हणजे लाल आणि सगळ्यात कमी वॉयलेट. पण त्याच वेळी फ्रिक्वेन्सीच्या बाबतीत सगळ्यात जास्त फ्रिक्वेन्सी आहे या साईडला म्हणजे वॉयलेटमध्ये, जांभळ्यामध्ये, आणि सगळ्यात कमी फ्रिक्वेन्सी रेडची. दृश्य लाईट माहिती आहे ना, विबजीआर जर वॉयलेटपासून सुरू केला तर, रॉय जी बीव जर रेडपासून सुरू केला तर. लक्षात ठेवायला सोपं आहे आणि परीक्षेत अनेक वेळा विचारले त्यामुळे आपल्या कामाचं आहे.